आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. एसटी कर्मचाऱ्यांच्या न्याय मागणीसाठी एसटी कष्टकरी जनसंघ सदावर्ते पॅनलचे संचालक सुरेंद्र उके व मनोज धकाते यांनी दिनांक 24 जुलै 2024 रोज बुधवारला विभागीय कार्यालय, राज्य परिवहन महामंडळ, भंडारा जिल्ह्यामध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. या उपोषणामध्ये त्यांनी सेवा ज्येष्ठतेनुसार संपूर्ण एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा, उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार सेवा सलगतेची त्वरित अंमलबजावणी करावी, तसेच जनसंघाने निर्देशित केलेले 16 मुद्दे यावर त्वरित अंमलबजावणी करावी. या संपूर्ण मागण्या शासन जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही आमचे आमरण उपोषण सोडणार नाही, असा इशारा या उपोषणकर्त्यांनी शासनाला दिलेला आहे. एसटी कष्टकरी जनसंघ भंडारा विभागतर्फे सुरू झालेल्या आमरण उपोषण मंडपाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट पक्षाचे भंडारा पवनी विधानसभा प्रमुख श्री माननीय अजयजी मेश्राम यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला.
वंदे मातरम. महाराष्ट्रातील तमाम कष्टकऱ्यांना आमची विनंती आहे, डॉक्टर गुणरत्न सदावर्ते व डॉक्टर जयश्री पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली भंडारा विभागातून माननीय संचालक मनोजजी धकाते व मी संचालक सुरेंद्र उके आमरण उपोषणाची या ठिकाणी सुरुवात करत आहोत. जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब आम्हाला सातवा वेतन संदर्भात आश्वासित करत नाही, देत नाही, तोपर्यंत आमचं आमरण उपोषण कुठल्याही परिस्थितीत मागं घेतल्या जाणार नाही. इतर महामंडळांना सेवा सलगता, इतर महामंडळांना जसे पे स्केल लागू होतो तसं आम्हाला सुद्धा पे स्केल या ठिकाणी लागू झाल्या पाहिजे. इतर महामंडळ राज्य सरकारच्या पद्धतीनं चालवल्या जातं, पण एसटी महामंडळ हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन दोन ठिकाणची या ठिकाणी हिस्सेदारी असताना, आम्ही करोडोनी पैसे कमवत असताना महामंडळातर्फे पेट्रोलच्या मार्फत असू द्या, प्रवासी कर मार्फत असू द्या, वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही सरकारची तिजोरी कायम भरत असतो आणि सरकारच्या वेगवेगळ्या योजना हा एसटी महामंडळ सातत्याने राबवत असतो, तरीसुद्धा सातत्याने अन्याय हे आमच्या एसटी कर्मचाऱ्यांवर होत असतो. तो अन्याय दूर करण्याकरिता या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांनी या कष्टकऱ्यांकडे लक्ष द्यावं. त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही दोन्ही संचालक सदावर्ते साहेब आणि जयश्री पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून या आमरण उपोषणाला सुरुवात करत आहोत. तेव्हा महाराष्ट्रातील तमाम कष्टकऱ्यांना विनंती आहे की तुमची साथ आम्हाला असू द्या. तुमच्यासाठी आम्ही दोन्ही संचालक प्राणाची बाजी लावू आणि तुमच्यासाठी लढत राहू. वंदे!
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.